गेला पाऊस. ते बघ, बटण्याचा गंज घे ना एक दोन मला.
हा.
बट्ट्याचा गंज एक दोन घे ना.
हा, बटाचं गंज काय?
सांग ना मला.
इकडे घेऊ.
तू उठून जा पण.
मी ते असेच काय
या सर्वांनी गरमागरम बट्टी खायला. मस्त पाऊस सुरू आहे बाई.
गेलं तेवढंच बरं.
फेकून देत असते का? त्यामुळे
कोणता?
काय?
कुठे पाऊस चालू आहे? जालन्याला.
दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास, कोल्हापुरी भारी किती आणि
हाय. खूप पाऊस आहे का? नाही, खूप नाही आहे. रिमझिम पाऊस आहे. गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग दादा. मॅडम, तुम्ही खूप सुंदर छान व्हिडिओ बनवता, धन्यवाद. एवढ्या पावसावर पेरणी होऊ शकते का? आमच्याकडे पेरणी झालेली आहे, खत पण झालेलं आहे, एक फवारणी पण झालेली आहे. आमचे माल गुडघ्या इतके आहेत. आमच्या इकडे 8 जूनपासूनच पाऊस पडलेला. ऑल व्हिडिओ खूप सुंदर आहेत. हो मॅडम, धन्यवाद. मॅडम, पाऊस आहे का हो तुमच्याकडे? हो. या पावसामध्ये गरमागरम बट्ट्या खायला, पण मी बट्ट्या खायलो.
हे घरातल्या ओढणी टाक बरं साडी ना.
गरमागरम.
हा दादा जेवणार आहे.
गरमागरम बट्ट्या.
काय गरमागरम बट्ट्या. नाश्ता चालू आहे का हो मॅडम? हो, नाश्ता चालू आहे. स्वयंपाकच झालाय, जेवणच करायचंय.
सकाळचे 7 वाजले.
बोला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा.
Bye bye, Tata.
27 जणांची वॉचिंग आहे. प्लीज बोला, कमेंट्स करा. Enjoy, enjoy.
बोला, कमेंट्स करा.
लाईव्ह लाईक लाईक करा.
मला आहे का नाही जेवण? या की दादा जेवायला. अर्जुन व्हिडिओज. या, मस्त गरमागरम वरणबट्टे बनवले त्या सर्वांनी जेवायला. खूप आभाळ आलेले आहे बघा, कसं काळं काळं आभाळ आहे आणि रात्रीपासनं झुडगं लागलेलं. आमचा सुट्टीचा दिवस झाला, मग आभाळ आला आणि पाऊस आला तो. नाही तशी सुट्टी नसते. आलो लगेच. या ओ दादा या. दादा तुम्ही कुठून बोलता?
तू करा.
कुठं राहता ताई? मी जालन्याला राहते दादा. उठ उठ माझ्यापासून पटकन मग पाठवते तुला पिऊन. बोला, कमेंट्स करा.
लाईव्हला दोन लाईक करा.
मी करमाडला राहतो. हो का? संते पाण्याचा तांब्या घे. अरे तो खालचा पाण्याचा तांब्या घे दे.
अरे खालचं पाणी घे बरं.
तुझी
कोण गेलं काय माहिती पाणी?
ठेव ना. ठेव एवढं.
मग पाणी.
सावकाश हो. बोला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. बोला मंडळी, कमेंट्स करा. 29 जणांची वॉचिंग आहे. बोला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा.
इकडं करा.
तू कशी बसली? या म्हणा जेवायला सर्वांनी.
या जेवायला.
बोला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. 22 जणांची वॉचिंग आहे. प्लीज बोला, कमेंट्स करा.
मम्मी, मम्मी आओ.
आर्यन, अय आर्यन.
कुठे गेला का माहिती? खाली झोपला ते बाहेर गेला.
बाद में त्याला बेड बेड.
बोला, कमेंट्स करा. बोला, कमेंट्स करा, लाईव्ह लाईक लाईक करा.
लाईव्हला एक लाईक करा. दादा कुठं झोपला का?
पुढे पुढे पुढे.
बॉक्स.
झोपला काय हो? काय कुठं झोपला काय?
हा.
मम्मीने हात मारली.
वर गेला तो खाली गाला ना.
झोपू दे, जाऊ दे. बोला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. काय करताय? काय नाही, मस्त पाऊस पडतोय, आराम करतोय. जय श्रीराम, जय श्रीराम दादा, रामकृष्ण हरी. बोला, कमेंट्स करा. लाईक केले आहे, धन्यवाद ऋषिकेश दादा. धुमाळ, ऋषिकेश धुमाळ, बरोबर का? इंग्लिश येत नाही बरं का मला बरोबर. हाय. हाय ताई, हाय दादा. मराठी, अरे देवा. झालं मराठी तर. कमेंट वाचा, वाचते की कमेंट. छान वाटलं ऐकून मराठी, धन्यवाद.
जेवायला या सर्व.
सर्वजण जेवायला या.
आज आमची
कुठे असता तुम्ही? मी जालन्याची आहे दादा, जालन्याला असते. बोला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. कसे आहात मंडळी? कुठे असता तुम्ही? मी जालन्याची आहे, जालन्याला असते दादा. खूप सुंदर वाचता हो इंग्लिश. इंग्लिश येत नाही हो मला, पण तरी पण थोडाफार प्रयत्न करते वाचण्याचा. अच्छा हो. दादा नका म्हणू मॅडम. मग भाऊ म्हणू का?
खूप बहिणी आहेत आधीच मला. हो का? मग आणखी एक ॲड करा त्याच्यामध्ये. पहिल्या लिस्टमध्ये आणखी एक ॲड करा. नको नको. का बरं? फ्रेंड चालेल, धन्यवाद. ऋषिकेश भैया हाय करतायत. चहा प्यायल्या का ताई? नाही हो, चहा नाही घेतलाय अजून. घ्यायचंय आता चहा. असं का लपवत आहे स्वतःला? काय माहिती. त्यांचा मेसेज त्यांनाच मुबारक. ज्यांना राखून नाही ठेवायचा आहे मेसेज त्यांनीच मेसेज करा. आणि चांगल्या कमेंट्स करा. एका मराठी माणसाला सपोर्ट करा, तुमच्या मराठी ताईला सपोर्ट करा.
काय?
मराठी माणसंच मराठी माणसाला सपोर्ट करण्यामध्ये मागं पुढं बघतात आणि नाही त्यांना सपोर्ट करतात. प्लीज बोला, कमेंट्स करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला.
हलू नको, नाही तर सोडून देईन मी.
नका लोड घेऊ मॅडम, तोंड दाखवू शकता तुम्ही. नाही.
जम्मन मॅच
तोंड तरी दाखवा की. काय करायचंय तुम्हाला तोंड पाहून? आवाज येतोय की? हाय. डीपीला आहे की चेहरा?
थांब थांब, तू थांब.
चहा पिलं नाही ना? चहा नाही पिलं. अरुणाताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. तुमचं झालंय का चहा पाणी? दाखवलं तर काय होतंय मॅडम? नाही, आज तब्येत ठीक नाही, नंतर कधीतरी.
हाय रोहिणी. ताट ते उचलून ठेव. काय झालं? काही नाही ग बाई, काही नाही झालं. तब्येतीला होय, तब्येत बरी नाही आहे ग माझी. ब्लड कमी झालंय मला. बोला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. गावडे देवीदास भक्ती मार्ग. रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण हरिदादा. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. बोला, कमेंट्स करा. शेतावरून आला काय ताई? नाही, आज शेतात गेलेलीच नाही. आज गेलेली हॉस्पिटलला. आलेली ब्लडचं इंजेक्शन घेऊन. हॉस्पिटलला गेल्या होता का तुम्ही? हो, हॉस्पिटललाच गेलेली आज. चहा पाणी झाला का ताई? नाही, चहा नाही झाला हो दादा अजून. करायचंय आता चहा.
सोयाबीन एका दिवशी दिली होती मी.
बघा कसा पाऊस पडायलाय रिमझिम रिमझिम. ताई, आमचे पण चॅनल आहेत ना, गावडे भक्ती मार्ग. लाईव्हला लाईक करा आणि मलाही सपोर्ट करा. माझ्या कोणत्याही व्हिडिओ खाली कमेंट करून जावा, मी पण तुम्हाला सपोर्ट करीन. ताई, तुमचे नाव काय आहे? अर्चना.
मुले दाखवा. मुले गेलेत आता. हाय. ताई, आमचे धार्मिक व्हिडिओ असतात पहा. हो का? खूप छान. पहा ताई. हो, नक्की पाहणार. तर तुमची ID नाही येणार अशी करून जावा. मी नक्की येईन, तुमच्या चॅनलला भेट देईन. नाही, समजलं नाही मला. Miss you. समजलं तुला. फेस दाखवा. फेस नाही माझ्याकडे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. तशी माझी मोठी गुरु बहीण अर्चनाताई. धन्यवाद, खूप खूप आभार.
खाली नाही का त्याच्यावर चोवीसच्या
विशाल कोण रे? विशाल भैया तू? मी तुझ्या घरापाशी राहतो. समजलं हो का? मग या की आमच्या घरी चहा पाणी घ्यायला दादा. हाय ताई, हाय. तू मला पाणी दिले होते हो का?
नाही नाही नाही, जाऊ द्या, नाही.
मी तर ज्याला नाही त्याला पाणी पाजते हो. दारात पाणी पाजते मला. त्यामध्ये तुम्ही कोणते असाल ते काय माहीत माहीत नाही. ताई, मी तुम्हाला सब केले आहे ताई. हो का दादा? धन्यवाद, खूप आभार.
तर माझ्या पण कोणत्याही व्हिडिओ खाली कमेंट करून जावा, मी सांगते तुम्हाला नक्की तुमच्या चॅनलला मी मिस you. धन्यवाद. इंग्लिश येत नाही हो मला, मराठीतून कमेंट करा की.
अजून अजून.